अच्छा.
बरं, पोटासाठी काय करतोस?
जिम करतो. हा, मी जिम करतो, म्हणजे जिम करतो, योगा करतो, एरोबिक्स करतो. बघा ना, म्हणून मला पोट नाही.
अरे हा जोक पण करतो.
हो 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 हो. तुम्ही काय करता?
अ, मी पेंटिंग्स करतो, पोर्ट्रेट्स करतो, जी लोक लाखो रुपयात विकत घेतात.
अरे what a coincidence.
का, तू पण पेंटिंग्स करतोस?
नाही नाही, मी अशी पेंटिंग्स लाखो रुपयाला विकत घेतो आणि पुढे करोडो रुपयाला विकतो.
म्हणजे?
म्हणजे
म्हणजे he is an art curator आहे. तोच त्याचा मेन बिझनेस आहे.
हो, अरे वा, छानच आहे की मग.
अजून काही विचारायचं आई बाबा तुम्हाला?
अगं श्रद्धा, लॅम्बीसाठी चहा आण.
आणते.
छान छान. बाबा काय करतात तुझे?
अं, बाबा नाही.